प्रत्येकालाच त्याच्या गावाचं कौतुक करायला आवडतं, पण काहींना त्यांच्या गावातल्या रंजक गोष्टी ह्या माहीतच नसतात. महाराष्ट्रात असं एक गाव आहे ज्या गावात सूर्योदय आणि सूर्यास्त उशिरा होतो. या अतिदुर्गम गावात निसर्गाचा आविष्कार पाहायला मिळतो. आता आपल्याला सगळ्यांनाच असं वाटतं की यार एवढ्या लवकर काय सकाळ होते, एवढ्या लवकर काय उठायचं. पण आपल्या महाराष्ट्रात असं एक गाव आहे जिथे दिवस उगवतो उशिरा आणि मावळतो लवकर. पण नक्की असं का? हा कसला चमत्कार आहे आणि हे गाव कोणतं आहे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राला निसर्गानं भरभरून दिलं असून तुम्ही जर चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राचा विचार केला तर अनेक बाबतीत आपल्याला विविधता दिसून येते. यामध्ये भाषा, लोकसंस्कृती, लोकपरंपरा, चालीरीती सगळ्या बाबतीत विविधता दिसतेच. पण नैसर्गिक दृष्टिकोनातून पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक विविधता, भौगोलिक विविधता देखील दिसून येते. या विविधतेचा कळत नकळत परिणाम हा त्या त्या परिसरात राहणाऱ्या समाज जीवनावर होतच असतो. जर आपण महाराष्ट्रातील सह्याद्री डोंगर रांगांचा विचार केला तर हा परिसर निसर्ग सौंदर्यानं खूपच नटलेला असून अनेक प्रसिद्ध अशी पर्यटन स्थळं याच परिसरात आहेत. मोठमोठे गड किल्ले असो किंवा निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केलेले निसर्ग सौंदर्य असो, या ठिकाणी तुम्हाला सगळंच बघायला मिळतं. याच सह्याद्रीच्या डोंगर रांगांचा विचार केला तर या डोंगर रांगामध्ये असं एक छोटंसं गाव आहे की ते गाव त्याच्या वैशिष्ट्यांमुळे प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील Ahilyanagar जिल्ह्यात असलेल्या या गावात सूर्योदय होतो तो 2 ते 2.5 तास उशिरानं आणि सूर्य मावळतो तो 2 ते 2.5 तासानं लवकर. म्हणजेच एकंदरीत या गावाचा दिवस पाहिला तर या गावात 6 ते 7 तासांचाच दिवस असतो. हे अनोखं गाव Ahilyanagar जिल्ह्यात असून या गावाचं नाव हे Phofsandi हे आहे. Phofsandi महाराष्ट्रातील सर्वात कमी सूर्यप्रकाश मिळणारं म्हणजेच सर्वात उशिरा सूर्योदय आणि सर्वात आधी सूर्यास्त होणारं गाव आहे. सूर्योदय 2 ते 2.5 तास उशिरा आणि सूर्यास्त 2 ते 2.5 तास लवकर होतो. कुंजीरगडाच्या पायथ्याशी असलेलं हे महाराष्ट्रातील गाव सर्वात दुर्गम आहे. हे गाव चारही बाजूंनी डोंगर रांगांनी वेढलेलं आहे. नाशिकपासून साधारणपणे 110 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव Ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यात येतं. मांडवी नदीचा उगम या गावाच्याच हद्दीत होतो. इथल्या एका गुहेत मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केली होती आणि त्यांच्या नावावरूनच या नदीचं नाव मांडवी असं पडलं. पावसाळ्यात या ठिकाणी तुफान पाऊस पडतो. निसर्ग सौंदर्याची या गावावर मुक्त हस्ते उधळण केलेली आहे. Phofsandi गावाला हे नाव मिळण्याचा सुद्धा इतिहास खूपच रंजक आहे. फॉफ नावाचा एक इंग्रज अधिकारी दर रविवारी म्हणजे संडेच्या सुट्टीच्या दिवशी विश्रांतीसाठी याच गावात यायचा.
त्यावरूनच या गावाचं नाव फॉफ संडे असं पडलं. पुढे त्याच शब्दाचा अपभ्रंश होऊन phopsandi हे नाव रूढ झालं. त्या ब्रिटिश अधिकारी राहत असलेल्या गेस्ट हाऊसचे अवशेष अजूनही या गावात शिल्लक आहेत. निसर्गानं लटलेला मात्र अतिदुर्गम भाग असल्यानं अजूनही अनेक भौतिक सुविधांपासून हे फोपसंडी गाव वंचित आहे. पण त्यामुळेच का होईना इथे अजूनही अस्सल गाव पण टिकून आहे. Phofsandi या गावाचं ठळक वैशिष्ट्य म्हणजे इथे महाराष्ट्रात सर्वात कमी सूर्यप्रकाश मिळतो. म्हणजेच सर्वात उशिरा सूर्योदय आणि सर्वात लवकर सूर्यास्त होणारं गाव म्हणजे Phofsandi. फोफसंडीची लोकसंख्या ही 1200 इतकी असून 12 वाड्या व 12 आडनावाचे लोक इथे राहतात. या आडनावामध्ये प्रामुख्यानं पिचड, गोरे, उमरे, कोंडार, भद्रिके, मेमाने इत्यादी आडनावाची लोक राहतात. 4 महिने पावसाळ्यात जे शेतीत उगवेल ते कमवून इतर 8 महिने रोजंदारीसाठी पुणे आणि ठाणे जिल्ह्यात इथले नागरिक जातात. या गावांमध्ये प्रामुख्यानं भात तसंच वरई, नागली यांसारखी पिकं घेतली जातात. हे गाव निसर्गानं समृद्ध असून सुद्धा या ठिकाणी अजूनपर्यंत रस्ता किंवा पाण्यासारख्या प्रमुख गोष्टींची वणवण आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतीला पाणी नसल्यामुळे इतर कालावधीत पीक घेता येत नाही. आता ह्या गावात उशिरानं सूर्योदय होऊन लवकर रात्र होण्यासाठी कोणत्या चमत्काराची गरज नाहीये. तर काही गावांमध्ये सूर्योदय उशिरानं होण्याचं मुख्य कारण म्हणजे ती गावं डोंगरांच्या दऱ्यांमध्ये किंवा उंच पर्वतांनी वेढलेल्या ठिकाणी असतात, ज्यामुळे सूर्यप्रकाश थेट पोहोचायला वेळ लागतो. फोफसंडीसारखं अहिल्यानगरमधलं कोतुळ गाव सुद्धा चारही बाजूंनी उंच पर्वतांनी वेढलेलं आहे. त्यामुळे इथे सुद्धा सूर्योदय इतर ठिकाणांपेक्षा 3 ते 4 तास उशिरानं होतो आणि सूर्यास्त सुद्धा 3 ते 4 तास लवकर होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या गावांमध्ये जसा निसर्गामुळे उशिरा सूर्य उगवतो आणि लवकर मावळतो, तशी जगात अशी बरीच ठिकाणं आहेत जिथे सूर्य कधी मावळतच नाही आणि जरी मावळला तरी अगदी 45 मिनिटच मावळतो. सोबतच भारतात असंही एक गाव आहे जिथे सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यात अगोदर सूर्योदय होतो. आता त्या ठिकाणांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? आणि या Phofsandi गावाबद्दल तुम्हाला माहीत होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.